जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण की तुम्हाला हा आजचा मंत्र मिळाला आहे. तुम्हाला फक्त हा मंत्र पंधरा ते वीस मिनिट श्रवण करायचा आहे. मग बघा स्वामींचा चमत्कार कसा होतो. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, जर तुमच्याकडे पैसा येत नसेल, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य राहती, तुमच्या खिशामध्ये दारिद्र्य राहती, फक्त तुम्ही हा मंत्रचा जाप करा आणि श्रवण करा. एकशे आठ वेळा श्रवण करा, तुमची दारिद्र्य ही मुक्त होईल. जर तुमच्या घरामध्ये मूळ बाला मूळ बाळ आहे आणि त्यांची सतत भांडणतंटे होतात, त्यांना सुख नाही आहे, त्यांची परीक्षा ही चांगली जात नाही आहे, तर तुम्ही फक्त हा मंत्र घरामध्ये चालून द्या, तुम्हाला सुखाचा भंडार येईल. पैशाला कधीच कमतरता तुम्हाला वाटणार नाही आणि दुःख हे संपून जाईन आणि सुख तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला हा मंत्र मिळाला आहे. आता तुम्हाला जसा हा मंत्र मिळाला आहे तसं तुम्हाला याचे श्रवण पण करायचे आहे एकशे आठ वेळा. मी याचे श्रवण केलेले आहे तर मला खूप फायदा झाला, तुम्हालाही याचा फायदा होईलच. स्वामींचा एक दयाळू मायाळू मंत्र आहे हा. हा मंत्र खूप कामाचा आहे भक्तांनो, याला तुम्ही इग्नोर करून सोडून देऊ नका, कारण की या मंत्राने बऱ्याच जणांचे कर्जही मुक्त झालेले आहे, बऱ्याच जणांची दारिद्र्यही यांना संपून गेलेली आहे. हा मंत्र एक चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्राला तुम्ही काही हलक्यात घेऊ नका, कारण की हा मंत्र स्वामी म्हणतात की हा एकमेव मंत्र आहे की याचा असर तुम्हाला अडीच ते तीन घंट्यात दिसायला सुरुवात होतो. म्हणून तुम्ही हा मंत्र काळजीपूर्वक श्रवण करा, अर्धवट याला श्रवण करू नका. स्वामी म्हणतात कोणतीही गोष्ट केली ती पूर्ण करायला पाहिजे. तुम्हाला जर पण वाटत असेल की स्वामींवर आपला आशीर्वाद नाही आहे, स्वामी आपल्याला दया करत नाही, स्वामी आपली सतत परीक्षा घेत राहतात, स्वामी आपल्याला अडचणीत टाकत राहतात, तर तुम्ही हा मंत्र काळजी काळजीपूर्वक आणि एकशे आठ वेळा श्रवण करा. मग बघा स्वामी कसे तुमच्या इच्छेला मार्ग देतात आणि इच्छा तुमच्या कशा पूर्ण होतात तुम्हाला पण कळणार आहे. तुम्ही फक्त हा मंत्र एकशे आठ वेळा जाप करा, मग नंतर तुम्हाला चमत्कार दिसून येईल. अडीच ते तीन तासानंतर तुम्हाला चमत्कार घडून येईल. तुम्हाला समजून जाईल की हा मंत्र आपण जो ऐकला एकशे आठ वेळा ज्या मंत्राचे आपण श्रवण केले त्याच मंत्राचा प्रभाव चालू झालेला आहे. तुम्हाला लगेच कळून जाईल. स्वामी सर्वांवर माया दया करतात. स्वामी खूपच चांगले देवता आहे. स्वामींची भक्ती करा फक्त तुम्ही चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने, माणुसकीने तुम्ही फक्त स्वामींची भक्ती करा. स्वामी तुम्हाला कधीच काही कमी पडून देणार नाही. स्वामींची भक्ती कशी करायची? स्वामींचे नामस्मरण करायचे, स्वामींचे मंत्र श्रवण करायचे, स्वामींना रोज फुलाचा हार चढवावा, स्वामींची रोज पायाचे दर्शन घ्यावे. स्वामींना चांगल्या ठिकाणी देवळात ठेवावे. स्वामींची जी मूर्ती आहे ती देवळात ठेवावी. स्वामी एक खूप महान देवता आहे. स्वामींना कधीच मांस मच्छी चिकन त्या घरामध्ये शिजू नये. ज्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे दुसऱ्या घरामध्ये केले तर चालते, पण ज्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, ज्या घरात स्वामींची पूजा केली जाते, ज्या घरात स्वामींची आरती होते त्या घरामध्ये तुम्ही मांस मच्छी चिकन कधी शिजवू नका. तुम्ही खा खाण्याबद्दल वाईट नाही आहे, पण स्वामींना ते आवडत नाही. नाही खाल्लं तरी चालतं. ते आपल्याला भाजी पोळी भाकरी आहे खाण्यासाठी, ते राक्षसाचे जेवण आहे. तर याबद्दल आपण बोलणार नाही आहे, कारण की आज आपण मंत्राचा जाप सांगणार आहे. तुम्ही फक्त हा मंत्र एकशे आठ वेळा जाप केल्याने तुमच्या घरातली दारिद्र्य ही सर्व नष्ट होईल. तुमच्या खिशात जर दारिद्र्य असेल, तुम्हाला खिशात जर पैसा टिकत नसेल, तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल तर हा मंत्र तुम्ही काळजीपूर्वक श्रवण करा. या मंत्राने तुमच्या घरामध्ये पैसा टिकायला सुरुवात होणार म्हणजे होणार आहे. तुमच्या खिशात पण पैसा येणार म्हणजे येणारच आहे. लक्ष्मी देवी स्वतः म्हणतात की स्वामींचे मंत्र ऐकल्याने मी त्या व्यक्तीच्या घरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, कारण की स्वामी आणि लक्ष्मी देवी हे खूप जवळचे देवता आहेत. तर चला जाणून घेऊया आपण कोणते आहे ते चमत्कारी मंत्र. मंत्र तुम्हाला अर्धवट ऐकायचा नाही. अर्धवट कोणती गोष्ट चांगली नसती मित्रांनो. तुम्हाला हा मंत्र पूर्णपणे सतरा ते वीस मिनिटे जर ऐकला तुम्ही तर तुम्हाला खूप खूप याचा फायदा होणार आहे. स्वामी म्हणतात की कोणत्याही कामाला तुम्ही अर्धवट करू नका, कोणतेही काम पूर्ण करा. स्वामी खूप मायाळू देवता आहे मित्रांनो. तुम्ही फक्त हा मंत्र सांगून, हा मंत्र श्रवण करून स्वामींना तुमची एक इच्छा तर मागून बघा, मग बघा स्वामी कशी इच्छा पूर्ण करतात. कारण की स्वामी मायाळू देवता आहे. स्वामींची थोडी भक्ती केली आणि स्वामींना काही पण मागितले तर स्वामी देऊन टाकतात, कारण की स्वामींचा जो स्वभाव आहे, स्वामी देवता आहे, शंकर भगवानवनी आहे. त्यांचा भोळापणा खूप आहे त्यांच्या अंगामध्ये, ते कोणाला पण आशीर्वाद देऊन टाकतात. तर तुम्हाला आज तुमची बारी आहे, तुमच्याकडे हा मंत्र आज आलेला आहे. तुम्हाला फक्त याचे श्रवण करायचे आहे, बाकी तोंडाला कुलूप लावायचे आहे. एकशे आठ वेळा तर याला मीच जापलेले आहे. तुम्हाला फक्त श्रवण करून सोडून द्यायचं आहे. मग बघा तुमची पैशाची समस्या पूर्णपणे निघून जाणार आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान लहान मुले असतील त्यांची बी समस्या मुक्त होणार आहे. तुम्हाला जर कर्ज खूप असेल, तुमच्यावर कर्जाचे डोंगर चढलेले असेल तर तुम्ही हा मंत्र काळजीपूर्वक ऐका. कर्जाचे डोंगर पिन तुमचे निघून जाणार आहे. हा मंत्र तितका शक्तिशाली आणि प्रभावी आहे. या मंत्राला तुम्ही हलक्यात अजिबात घेऊ नका. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो चमत्कारी मंत्र. जाण्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाक आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नको, कारण की तू स्वामी भक्त आहे. तर चला मंत्राला करूया सुरुवात.
ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थ महाराजय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनप्रदाय.